तू मला मिळणार नाही मिळणार याची मला आशाच नाही. तू मला मिळणार नाही मिळणार याची मला आशाच नाही. कारण तुझ्यावर खरं प्रेम करण्यासाठी मला तुझी गरजच नाही. माझ्या डोळ्यात वाहणाऱ्या अश्रूंमध्ये मी आनंदाने पोहू शकतो. माझ्या डोळ्यात वाहणाऱ्या अश्रूंमध्ये मी आनंदाने पोहू शकतो आणि तुझ्या आठवणीत मी आणखी काही दिवस जगू शकतो. तुझ्या ओठाने दिलेल्या जखमा मी आनंदाने सहन करू शकतो. तुझ्या ओठाने दिलेल्या जखमा मी आनंदाने सहन करू शकतो. तुझ्या आवडत्या व्यक्तीबरोबर मी तुला आनंदात पाहू शकतो. तुझ्या आवडत्या व्यक्तीबरोबर मी तुला आनंदात पाहू शकतो.